नमस्कार, मी सौ प्रज्ञा प्रशांत वनारसे, राहणार मुंबई, वरळी कोळीवाडा, वय पासष्ट. श्रोते हो, पाच मिनिटे आहेत तुमच्याकडे. मला तुमच्याशी बोलायचं आहे, गप्पा मारायच्या आहेत. माझ्या मते मनाने मनाच्या कल्याणासाठी मनाला केलेला उपदेश म्हणजे मनाचे श्लोक. हे मनाचे श्लोक जनाचे श्लोक व्हावेत यासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखिका Anuradha Rajadhyaksha यांनी जागतिक ऑनलाईन स्पर्धा आयोजित केली आहे. चांगल्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा, तसेच मनाचे श्लोक हे जनाचे श्लोक व्हावेत यासाठी त्यांनी आयोजित केलेला हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे आणि ह्या हा उपक्रम मला खूप भावला, म्हणूनच मी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं ठरवलं. अनुराधाताईंनी ही जी मला संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. या स्पर्धेसाठी मी मनाचे श्लोक क्रमांक तीन हा श्लोक निवडलेला आहे. यूट्यूबवरील हा श्लोक मला खूप आवडला. त्यामध्ये अनुराधाताईंनी खूपच सोप्या भाषेत ह्या श्लोकाचा अर्थ समजावून सांगितलेला आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. श्री समर्थ म्हणतात, श्रीरामाच्या नामजपाने आपली आध्यात्मिक शक्ती वाढते, मनाचे सामर्थ्य वाढते. म्हणूनच म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ईश्वराचे सानिध्य सतत आपल्यापाशी असावे म्हणूनच समर्थ म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभाते म्हणजे पहाटे. पहाटे मन प्रसन्न असतं, तेव्हा जर श्रीरामाचा नामजप सुरू केला तर आपली मनाची ताकद वाढते. म्हणूनच संत म्हणतात, नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान.
पुढे वैखरी राम आधी वदावा, म्हणजे वाणीने, वैखरी म्हणजे वाणीने, तोंडाने रामाचं नाव घ्यावं. मरा मराच रामनाम होता वाल्याचा वाल्मिकी होई. रामनामाची ही ताकद आहे. पुढे ते म्हणतात, सदाचार हा थोर सांडून येतो. सदाचार म्हणजे चांगला आचार, चांगला विचार, आपलं मन शुद्ध ठेवावं. म्हणूनच म्हटलंय, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. तर पुढे ते म्हणतात, जनी तोची तो मानवी धन्य होतो. असं चांगलं आचरण करणारा जगात धन्य पावतो, त्याचं नाव होतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवराय. हे त्याचं अगदी उत्तम उदाहरण होय. म्हणूनच म्हणतात, चांगल्या चालीन चांगल्या बोलीन वावा जगात होई, वावा जगात होई. मनाचे श्लोक हे एक विश्ववाङ्मय, कालातीत आहे. आजच्या समाजातील वैचारिक प्रदूषणाला ते शुद्ध करतं, जगण्याशी संदर्भ जोडतं. या निमित्ताने समर्थांनी सर्वश्रेष्ठ भक्ती आणि सदाचरणी शुद्ध मन यांची फार सुरेख सांगड घातलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.